You're watching Ahmednagar City Channel.
Ahmednagar महापालिकेचे फरार आयुक्त डॉक्टर पंकज जावळे यांचा जामीन अर्ज फेटाळण्यात आलेला असून पंकज जावळे आणि त्यांचे स्वीय सहाय्यक यांच्यासमोरील अडचणी आता मोठ्या प्रमाणात वाढलेल्या आहेत. 8 लाख रुपयांची लाच मागितल्यानंतर लाचलुचपत प्रतिबंधक विभागाने कारवाई केली. त्यावेळी पंकज जावळे आणि त्यांचे स्वीय सहाय्यक शेखर देशपांडे हे दोघेही फरार झालेले आहेत. पंकज जावळे यांचे वकील म्हणून ॲडव्होकेट सतीश गुगळे यांनी बाजू मांडली, तर सरकारी पक्षाच्या वतीने अनिल घोडके यांनी बाजू मांडली.
नॅशनल कंझ्युमर फेअरमध्ये भारतात सर्वात मोठा कंझ्युमर पार्क.
प्रथमच fish under water tunnel AC dome मध्ये जगातील सर्व समुद्रातील आणलेले सर्व प्रकारचे मासे, फिश बघण्यास विसरू नका. सोबतच मुंबई चौपाटीसारखे स्वादिष्ट व्यंजन, काश्मीर ते कन्याकुमारी पर्यंत सर्व वस्तूंची भरपूर खरेदी करा. चला तर मग सहपरिवार.
नॅशनल कंझ्युमर फेअरमध्ये. Clara Bruce Girls High School, Station Road, Ahmednagar. वेळ दुपारी 4 ते रात्री 10 वाजेपर्यंत.